नमस्कार, मी राजेंद्र साळोखे. आज आपण stamma mate याबद्दल मा माहिती घेणार आहोत. फिलिप स्टामा एक मोठे बुद्धिबळपटू होते फ्रान्सचे आणि त्याने बुद्धिबळावर पुस्तक लिहिलं, विशेषतः एंड गेमवर त्याने पुस्तक लिहिलं आणि ते सतराशे सदोतीस सालामध्ये फ्रान्समध्ये पब्लिश झालं. सतराशे सदोतीस साल लक्षात घ्या. तर त्याचे स्टामामेटचा जो पॅटर्न आहे तो साधारण आता समोर पडद्यावर दिसतोय त्याच्याप्रमाणे आहे. हे प्यादं ए टूपर्यंत आलेलं आहे. याने नाईट बी थ्रीला घेतल्यानंतर मेट होते राजावर. आता आपण एक गेम झालेला बघूया, स्टामामेटनी एंड झालेला. तर हा गेम आहे हा जेसस नॉग्वेरा आणि मायकेल रेयस यांच्यामध्ये दोन हजार एक साली झालेला आहे आणि इंग्लिश ओपनिंग एकवीसमध्ये खेळला गेलेला आहे. थोड्याशा इंग्लिश ओपनिंगच्या चाली बघूया आणि मग गेम जरा फास्ट घेऊया. हा सी फोरने चाल चालू होते, सी फोर, त्याला उत्तर काळायचं असतं ई फाय आणि knight to C three, G six, D four, E cross D four, bishop cross D four असं साधारण आहे. सुरुवातीच्या इंग्लिश ओपनिंगमध्ये ह्या चाली असतात. आता थोडं मी भरभर तो गेम पुढे नेतोय. साधारण चाली बघा, ज्यांना अगदी गेमचा अभ्यास करायचा आहे त्यांनी मग थोडंसं स्लो मोशनमध्ये, कारण खूप मोठा गेम झालेला आहे, जवळजवळ चौऱ्याऐंशी चा चाली झालेल्या आहेत. अर्थात तो एंड गेमला गेल्याशिवाय तो stamma mate होतच नाही. आता एकतीसवी चाल झाली.
आणि हे त्याने पुस्तक फ्रेंच भाषेमध्ये लिहिलं, नंतर कधीतरी त्याचं इंग्लिशमध्ये ट्रान्सलेशन झालं. आता हे पुस्तक उपलब्ध आहे का नाही काय माहीत नाही, बहुतेक मी तरी ऐकूयात नाही जास्त. सत्तरवी चाल झाली जवळजवळ. त्याने राजाला कसं ते काळा राजाच तिथे आला आहे आणि त्याने ह्या पोझिशनपासून आपण आता पुढचे घेऊया. हे पॉन याचं पाच पॉन आहे, म्हणजे क्वीन व्हायला निघालं होतं. राजा ए वनला घेतला, बिशप सी फायला घेतला पांढऱ्या खेळाडूने, किंग परत ए टूला घेतला, बिशप डी थ्रीला घेतला, परत किंग ए वनला घेतला. किंगला आता ए वन आणि ए टू याशिवाय काय दुसरं नाहीच आहे. आता नाईट याने सी वनला घेतला, पॉन त्याने पुढे घेतलं ए टूला आणि नाईट बी थ्रीला घेतल्यानंतर हा चेकमेट झालेला आहे. हा एकच मला गेम शोधता शोधता सहा सापडला, कदाचित ते ट्रॉमाचे काही गेम असतील त्याच्यामध्ये, पण हा अशा पद्धतीने मात होते. तर बघत राहा आणि हा नवीन याच्यावर कृपया जुन्या लोकांनी जे सबस्क्राईब केले होते नवीन आत्ताचे ह्याच्यावर सबस्क्राईब करा, कारण मी यूट्यूबचं अकाउंट बदललेलं आहे, त्यामुळे जुनं तुम्ही सबस्क्राईब केलं असेल त्याच्यावर नवीन व्हिडिओ तुम्हाला काय सापडणार नाहीत. तसंच डेली मोशन डॉट कॉमवर पण हे व्हिडिओ मी टाकत आहे. धन्यवाद.